शिवसैनिकांचा हा स्वाभिमान, राखून ठेवली आहे शान. गोरगरिबांची हो आहे जाण, महिलांचा करू सन्मान. ओ शेठ सुरेखाताईंना निवडा थेट, ओ ओ शेठ बटन अंगठीच दाबा थेट.
संजय अवसरी खुर्द मी जाहीरपणे भूमिका मांडतोय. एक चांगली भगिनी आहे का जी समाजासाठी विकासासाठी काम करत असेल तर समाज तिच्या पाठीमागे नक्की उभा राहील. पण मला अजूनही सांगतो मी तुम्हाला का गडबड करू नका. राजकारण हे गुप्त पद्धतीने चाललेलं आहे. मतदान शिरूर आंबेगाव तालुका का कार्यकर्ते तुमच्या पाठीमागे असले तर असं काही समज घेऊ नका. लोकांनी ठरवला निर्णय का शेवटच्या दिवशी सुद्धा विजयी कोण होईल हा भाग वेगळा आहे. पण माझ्या ताईंना माझी भैरवनाथा चरणी शुभेच्छा देतोय आणि हे महत्त्वाचं माझं सांगा.
मंदिर आज या आपल्या कुलदैवताच्या ठिकाणी नारळ वाढवून मी प्राध्यापक सुरेखा अनिल निघोट आज माझ्या अपक्ष उमेदवारीची प्रचार दौरा चालू करत आहे आणि हा सर्वसामान्यांच्या साक्षीने चालू करत आहे. मी प्राध्यापक असून माझं शिक्षण M A M Ed SET आहे, परंतु ह्या जनसामान्यांची जी अवहेलना किंवा राजकीय नेत्यांचं जे चालू असलेलं राजकारण, या राजकारणाच्या विरोधात, या राजकारण्यांच्या विरोधात कुणीतरी ठाम उभं राहावं आणि शिवसैनिकांना आणि सामान्य जनतेला न्याय द्यावा या भूमिकेतूनच मी आज उभी आहे. आज कुणी काही अपप्रचार केला तर त्या अपप्रचाराला कुणीही बळी पडू नये. मी एक शिक्षक आहे, मी एक समाजाचा एक भाग आहे आणि समाज घडवण्याचं काम मी ज्यावेळी करते त्यावेळी समाज बिघडवण्याच्या वृत्तीतून मी काही काम करत नाहीये. आज ज्या ठिकाणी समाजाची अवहेलना होत असेल, समाजाची कामं होत नसतील, सर्वसामान्य जनता ही वेठीस धरली जात असेल तर त्या समाजासाठी आज मी माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे विचार घेऊन आज हा बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक म्हणून आज मी ही विरोधकांच्या विरोधात लढाई चालू केलेली आहे आणि या लढाईसाठी मला सर्वसामान्य जनता ही नक्कीच साथ देईल याची मला अपेक्षा आहे. राहिला विषय हा अवसरी गावचा. अवसरी असो, आंबेगाव तालुक्यातील ही एकशे तीन सगळी गावं असो, मी पक्ष संघटनेच्या माध्यमातून एकोणचाळीस गावं प्लस एकशे तीन गावं संघटना बांधणीसाठी उत्तम अशा प्रकारे काम केलेलं आहे. लोकांना माझी तळमळ माहिती आहे, माझे विचार माहिती आहे. मी एक प्राध्यापक आहे, मी चुकीच्या दिशेने जनतेला भरकटवणार भरकटवणार नाही हा विश्वास देते आणि सर्वसामान्य जनतेच्या कार्यासाठी मी सदैव तत्पर राहील असा विश्वास तुम्हाला सर्वांना देते. आणि एक सर्वसामान्य कुटुंबातील सर्वसामान्य उमेदवार ह्या हिशोबाने सर्वांनी मला अकरा नंबर या चिन्हावर अंगठीला मतदान करून मला विजयी करावं अशी अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते.
हे शिष्य काहीतरी सर्वसामान्य जनतेतला शिक्षित उमेदवार आहे. आज तुमची कोणाची सगळ्या तुमच्या गावातली मुलंही मी शिकवले, तर आजही मी प्राध्यापक म्हणून काम करते. मग जनतेचा निर्णय कोणाला द्यायचं? बऱ्याच लोकांचं म्हणणं आलं, ताई आम्हाला नोटा करायचं, नोटा करण्यापेक्षा ताई पर्याय दिलाय. जनतेने एकदा फक्त विचार करावा आणि एक जनतेतलं सर्वसामान्य निवडून द्यावा अशी अपेक्षा आहे. आपलं चिन्ह आहे अंगठी आणि नंबर आहे अकरा.